नमस्कार मित्र हो, मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील, Ekvrutta news चॅनलमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आणि आजचा जो विषय आहे तो म्हणजे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे थेट अजित पवार गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत हे निश्चित झालं आहे. आता बोलूया मुख्य विषयाकडे. मी बोलतो आहे दिगंबर शिंदे, डिगा पाटील, Ekvrutta news channel. Nanded दक्षिण विधानसभा मतदारसंघात ज्यांनी पाच वर्ष काम केलं ते मोहनरावजी मारोतरावजी हंबर्डे विष्णुपुरीकर हे स्वगृही अर्थात आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत, जे की राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते अजित पवार. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी नांदेड इथं ते थेट प्रवेश करत आहेत. जणू अशोकराव चव्हाण यांना थेट धक्का या ठिकाणी मानला जातो आहे. त्यासोबतच माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं बळ नांदेडमध्ये वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही अनेक जणांनी प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये केला. त्यानंतर आज घडीला जे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत मोहनराव हंबर्डे हे जे की पंचायत समिती नांदेड या ठिकाणी त्यांनी उपसभापती म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. ते माजी विष्णुपुरी गावचे नागरिक, माजी सदस्य सुद्धा राहिलेला आहे. त्यामुळं एकंदरीत नांदेडच्या काँग्रेसला भगदाड पडलं जणू असंच म्हणावं लागणार आहे. आणि येत्या काळामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि इतर दिग्गज राष्ट्रवादीची मंडळी नांदेडमध्ये येऊन त्यांचा पक्षप्रवेश करणार आहेत. पहिल्यांदा काँग्रेस पक्षावरचा जो फोटो सेशन असेल तो बदलेल आणि त्या फोटो सेशनवर अजितदादा झळकतील आणि त्यानंतर ओम गार्डन या ठिकाणी भव्य पक्ष प्रवेश सोहळा त्या ठिकाणी याची देहा याची डोळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं एकंदरीत काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या काँग्रेसला जणू पडझड लागली. तर खासदार रवींद्र चव्हाण जरी असेल काँग्रेस पक्षाचे आज घडीला खासदार, परंतु एकंदरीत नांदेडमध्ये तरी काँग्रेस पक्ष मात्र मळीच आला असंच म्हणावं लागेल. आणि येत्या काळात हंबर्डे रुजू होणार आहे आणि भविष्यातलं राजकारण त्यांचं सुरू होईल. आपण पाहूयात. मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.